असतो. चुकून एखादा घर जावई होतो, तो सुद्धा तिकडली प्रॉपर्टी मिळावी म्हणून झालेली आहे.
सर म्हणते तर तिकडलं बी इकडं घेऊन येतो.
जर तिकडे घर जावई व्हायला तिकडे काहीच नसेल होईल का तो? असं होत नाही. गमतीचा भाग सोडून द्या. तर या तुमच्या वार्षिक सर्वसाधारण सभेच्या निमित्तानं या कामती परिसर नव्हे तर सबंध मोहोळ तालुक्यामध्ये आज सोलापूर जिल्ह्यामध्ये महिलांच्या बाबतीमध्ये, महिला बचत गटाच्या बाबतीमध्ये आणि या महिला आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून चाललेल्या उपक्रमामध्ये हा तालुका सगळ्या जिल्ह्यात क्रमांक एकचा आहे. याचं देखील आपल्या सर्वांचं त्या निमित्तानं अभिनंदन केलं पाहिजे, कौतुक केलं पाहिजे. वेगवेगळे नवनवीन उद्योग सुरू करा. मगाशी सांगितलं प्रक्रिया उद्योग, कांद्याची पावडर करा, एक्सपोर्ट करतायत. कांदा द्या, एक छोटंसं मशीन येत आहे, व्यक्तिगत स्वरूपामध्ये चालू करा. गांडूळ खत चालू, इंटरनेटवर जाऊन बघा, अमेझॉनवर साठ रुपये किलोला गांडूळ खत आहे. ज्याच्या घरी दुधाचा व्यवसाय, दोन चार तसले बेड आणा आणि त्याच्यामध्ये त्या शेणापासून गांडूळ खत तयार करायला चालू करा, त्याची पाकिटं तयार करा, त्याला प्रिंटिंगची व्यवस्था करा आणि अमेझॉनवर डायरेक्ट त्या ठिकाणी विकायला चालू करा. किमान वीस रुपये पंचवीस रुपये किलोच्या खाली तर जाणार नाही. आता साठ रुपये किलोला मी बरीच जण बरेच गांडूळ खताचे पाकिटं मिळतात. शहरामध्ये त्यांना गांडूळ खत आणणार कुठनं? तर ऑनलाईन मागवणार. चार घरात कुंड्या असतात गॅलरीमध्ये ठेवलेला, आणि त्या गॅलरीतल्या कुंड्यांना त्यांना गांडूळ खत पाहिजे असतं. त्यासाठी काही ते कुठं बाजारात दुकानात विकत आणायला जाणार नाही. घरपोच गांडूळ खत मिळलं तर त्यांना चालतंय, दोनशे रुपये खर्च येतील, चार पाकिटं घेतील. परंतु आपल्या घरातल्या शेणापासून तयार होणाऱ्या गांडूळ खतापासून सुद्धा मोठ्या प्रमाणावर आपल्याला उत्पन्न मिळवता येतं. साधी मका जी आपण मका स्वीट कॉर्न त्याची पाकिटं तयार करून त्याला नुसतं लेबल लावलं तर ते स्वीट कॉर्न म्हणून वेगवेगळ्या हॉटेलांमध्ये त्या ठिकाणी घेतलं जातंय. फक्त तुम्हाला ते विक्री व्यवस्थापन जमलं पाहिजे आणि तुम्ही दहावेळेस केलं पाहिजे. निश्चितपणे आमच्या महिला या सचोटीने काम करणाऱ्या असतात, पैसा जपून वापरणाऱ्या असतात, उधळपट्टी करणाऱ्या नसतात. तुम्ही मगाशी जसं म्हणले की पट्टी आल्यानंतर सत्तर टक्के पैसे घरात दिले जातात, वरचे तीस टक्के कुठं जातात? हे कुठं जातात? फक्त त्या पुरुषाच्या मागं एक एक फक्त कोणतरी मागं फिरवायला माणूस ठेवा, सगळा रिपोर्ट उत्तमभूत तुम्हाला येईल कुठं कुठं जातात ते. आता इथं बोलत नाही पण बऱ्याच ठिकाणी जातात. त्यामुळे त्याच्याकरता हे आमच्या इथले पोलीस प्रशासन वगैरे हे लोक जोपर्यंत हे दारूची दुकानं आणि हे सगळं बंद करत नाही तोपर्यंत शंभर टक्के पैसे घरात कधीच येणार नाही.
शंभर टक्के पैसे घरात यायचे असेल तर पहिल्यांदा सगळीकडची दारूची दुकानं बंद करावी लागतात. आणि त्यामुळं बऱ्याच वेळेला पुरुषांचा वेळही तिथं जातो. मी आपला फार वेळ घेणार नाही, परंतु एक लक्षात घ्या, तुम्ही एकत्रित असणं ही तुमची फार मोठी ताकद आहे. मग तुमच्या गटात, तुमच्या गावात महिला म्हणून एकत्र राहा. ते नवरे कुठल्या पक्षात कुठल्या पार्टीत काम करतात हे अजिबात बघू नका. तुमचं अर्थकारणच तुम्हाला मोठं करणार आहे, तुमच्या हातात आलेला पैसाच तुम्हाला मोठा करणार आहे, तुमचा उद्योगच तुम्हाला तुमचं नाव करून देणार आहे. आणि तुम्ही आर्थिकदृष्ट्या मोठं झाल्यानंतरच तुमच्या कुटुंबात आणि तुमच्या गावात तुमची किंमत राहणार आहे. एवढं सूत्र लक्षात ठेवा आणि या सगळ्या एकीला कुणाचं ग्रहण लागणार नाही एवढी फक्त काळजी घ्या. एवढंच त्या ठिकाणी आवाहन करतो आणि आम्हाला बोलवलं त्याबद्दल आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद दादा. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जिल्हाध्यक्ष अमितदादा पाटील त्यांचा बहुमूल्य वेळ घेऊन आपल्या कार्यक्रमासाठी उपस्थित झालेत आणि त्यांचा त्यांनी महिलांना मोलाचं मार्गदर्शन केलं. निश्चितच आमच्या महिला तुमच्या मोलाच्या मार्गदर्शनाचा उपयोग जीवनात वापरतील असं आश्वासन करतो. यानंतर या मंचावर प्रमुख अतिथींच्या हस्ते आमच्या सीआरपी मॅडमचा प्रमाणपत्र देऊन सन्मान होणार आहे. सीआरपी मॅडमना विनंती करतोय आपण स्टेजच्या उजव्या कोपऱ्यात पटकन यायचं. सर्व सीआरपींना विनंती आहे, समूह संसाधन व्यक्ती सीआरपी सर्व प्रमाणपत्र स्वीकारण्यासाठी आपण मंचाकडे यायचं आहे. महिला आर्थिक विकास महामंडळ मराठी सोलापूर, राजमाता लोकसंख्या साधन केंद्र कामती बुद्रुक यांची चौथी वार्षिक साधारण सभा. सर्व समूह संसाधन व्यक्तींना विनंती आहे आपण प्रमाणपत्रासाठी जोरदार स्टेजवर यायचं. या सीआरपी साठी एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या हो. कोणत्याही प्रकारचं अतिशय तुटपुंज्या पगारात काम करतात, परंतु प्रामाणिक काम आहे म्हणून सासणे सरांनी सर्वांचा सन्मान केलाय. त्यांचं प्रमुख अतिथींच्या हस्ते प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात येते. त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या. महिला आर्थिक विकास महामंडळ मराठी सोलापूर, महाराष्ट्र शासन अंगीकृत राजमाता लोकसंख्या साधन केंद्र कामती बुद्रुक यांची चौथी वार्षिक साधारण सभा. या सभेतील एक क्षण म्हणजे समूह संसाधन व्यक्तींचा सन्मान प्रमुख अतिथींच्या हस्ते होतोय. सन्मान आणि कौतुक आणि गुणगौरव होणं त्यासाठी कोणती तरी वेगळी कामगिरी करावी लागते. या सर्व सीआरपींना अतिशय प्रामाणिकपणे काम केलंय म्हणून आपण समोर बोलून त्यांना सन्मानित करतोय. त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या. सर्व स्टाफ सीएमआरचे स्टाफ म्हणजे अतिशय प्रामाणिक आणि कर्तव्यदक्ष व्यवस्थापक सन्माननीय राजसाखर सासणे साहेब.
सर्व सेवकांना एक विनंती आहे, आपण मंचाकडे यायचं आहे आणि ह्या आवर्जून उल्लेख करतो सर्वांनी गेली दोन ते तीन वर्ष झालं तालुका कार्यक्रम व्यवस्थापक पदी रिक्त असताना या तालुक्याचं अतिशय कर्तव्यदक्ष काम पाहिलं अशा प्रशांत गायकवाड सर यांनी मोहोळ तालुक्यात जिल्ह्यात दोन मध्ये सातत्याने नेणारे आमचे आदरणीय प्रशांत गायकवाड सर या ठिकाणी आहेत. तसेच तालुका उपजीविका सल्लागार ज्यांचं जिल्ह्यातून वेळोवेळी मार्गदर्शन असते असे विभागीय सर डीसीओ पटेल सर सर्वांचा पुन्हा एकदा मी संस्थेच्या वतीनं स्वागत आभार करतो. आणि या कार्यक्रमात सीआरपी समूह संशोधन व्यक्तीचा सन्मान होतोय, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या. यानंतर सर सांगावंसं वाटतं की या सीएमआरसीचा क्षेत्र समन्वयक मॅडमची एक विनंती आहे, दादा समोर एक आमचा फोटो होऊ द्या. क्षेत्र समन्वयकांना विनंती आहे आपण समोर यायचं आहे. ग्रुप सर्व स्टाफला विनंती आहे आपण ग्रुप फोटो ग्रुप फोटोसाठी थांबायचं आहे. क्षेत्र समन्वयकांसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या. अनिता भद्रशेट्टी मॅडम आणि मोनिका थेटे मॅडम या दोघीही या कार्यक्षेत्रात काम करतात. मोटू पतलूची जोडी आहे, त्या जोडीसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या. अतिशय प्रामाणिकपणे व कर्तव्यदक्षपणे या सीएमआरसीचं काम करतायत. क्षेत्र समन्वयक मोनिका थेटे मॅडम व अनिता भद्रशेट्टी मॅडम, सर्व सीआरपींना विनंती आहे कृपया आपण ग्रुप फोटोसाठी समोर यायचं आहे, आपण एका लाईन मध्ये उभं राहायचं आहे. महिला विकास महामंडळ माळुंगी सोलापूर राजमाता लोकसंजीवनी साधन केंद्र कामती बुद्रुक यांची चौथी वार्षिक संशोधन सभा. या सभेतील एक क्षण म्हणजे ग्रुप फोटो, प्रमुख अतिथींच्या उपस्थित आपला ग्रुप फोटो होतोय. यानंतर एक चिमुकली मगापासून म्हणते, सर माझं गाणं होऊ द्या, मी गेल्या दहा ते पंधरा दिवसापासून या मंचाच्या कार्यक्रमासाठी मी आवर्जून तयारी करते. त्या सर्व मुलींना एक विनंती आहे आपण स्टेजच्या समोर यायचं, त्यांचं गाणं आयोजकांनी आपल्या जवळ घ्यायचं आहे. या ग्रुप फोटो नंतर एक सांस्कृतिक कलेचं सादरीकरण आपण घेतोय. त्या बालकलाकार नाराज होणार नाहीत याची काळजी संस्थेनं घेतली आहे. संस्थेसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या, कारण गेल्या चार वर्षापासून अतिशय प्रामाणिकपणे ही संस्था आणि या सर्व स्टाफ काम करतोय. त्या स्टाफचं कौतुक होणं गरजेचं होतं. झाल्यानंतर या कलेचं सादरीकरण इथे समोर होतोय. त्या बालकलाकारांचं गाणं लावावं अशी मी आयोजकांना विनंती करतोय. त्या बालकलाकारांसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या, त्यांच्या अतिशय धाडसासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या. महिला विकास महामंडळ माळुंगी सोलापूर राजमाता लोकसंचलित साधन केंद्र कामती बुद्रुक यांची चौथी वार्षिक सभा. या सभेतील एक क्षण म्हणजे बालकलाकारांच्या कलेचं सादरीकरण, त्यांच्या कलेसाठी आणि धाडसासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या. मला वाटतं पाहिलं तर मुली लहानच आहेत, एक चौथी पाचवीतल्या मुली दिसत आहेत, त्या मुलींसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या, त्यांचं गाणं लावावं अशी मी आयोजकांना विनंती करतो.